तुम्हाला मंत्रिपद मिळणार असेल तर मी लगेच राजीनामा देतो असं म्हणत आमच्याच एका आमदारानं धमकी दिली, त्यामुळे मला मंत्रिपद मिळू शकलं नाही आणि आता त्याच आमदारांना मुख्यमंत्र्यांनी सिडकोचं अध्यक्षपद दिलं आहे असं म्हणत शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनी खळबळजनक गौप्यस्फोट केलाय. Ambernath मध्ये झालेल्या एका कार्यक्रमातील भाषणात शिवसेनेचेच आमदार संजय शिरसाट यांच्यावर गोगावले यांनी नाव न घेता निशाणा साधलाय. मुख्यमंत्र्यांनी मला ST महामंडळाचं अध्यक्षपद दिलं असून त्यात मी समाधानी आहे. मी कधीही काहीही मागितलं नाही, मात्र ज्या वेळेस मला मंत्रिपद देण्याची वेळ आली आणि मुख्यमंत्र्यांनी मला विचारलं त्यावेळेस आमच्याच एका आमदाराने तुम्हाला मंत्रिपद मिळत असेल तर मी लगेच राजीनामा देतो असं म्हटलं आणि त्यामुळे मला मंत्रिपद सोडावं लागलं. आज त्याच आमदारांना मुख्यमंत्र्यांनी सिडकोचं अध्यक्ष केलं आहे असं आमदार भरत गोगावले म्हणाले. सिडकोचे अध्यक्ष झालेले शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांच्यावर यावेळी गोगावले यांनी नाव न घेता निशाणा साधलाय. तर मला आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना दोघांनाही मंत्रिपद मिळालं होतं, मात्र आम्ही मोठा त्याग केलाय. एक आमदार तर म्हणाले की मला मंत्रिपद मिळालं नाही तर माझी बायको आत्महत्या करेल, मग आमच्या बायकांनी काय करावं असंही भरत गोगावले भाषणात म्हणाले. तसंच या आमदारासाठी आम्ही मंत्रिपद सोडलं कारण कुणाचं घरदार उद्ध्वस्त व्हायला नको असंही भरत गोगावले म्हणाले. गोगावले हे Ambernath मध्ये शिवसेनेच्या वतीनं आयोजित महाड पोलादपूर माणगाव वासियांच्या संवाद मेळाव्यासाठी आले होते. यावेळी बोलताना आपल्या भाषणात त्यांनी हे गौप्यस्फोट केले. आता यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट काय प्रतिक्रिया देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आता अशा काही गोष्टी सगळ्याच उघड करायच्या नसतात. खाजगीमध्ये भेटल्यानंतर मग तुम्हाला सांगतो, कारण आम्ही कधी खोटं पण बोलत नाही, पण वस्तुस्थिती. आणि आता तुम्हाला ते सांगून तुम्ही लगेच तिथं TV चॅनलला तेवढंच दाखवणार. स्पर्धा होती, परंतु आता मंत्रिपदं किती आणि देणार किती लोकांना याच्यावरून आम्ही काही समजदार मंडळी होतो. मग बालाजी असेल, मी असेल, अन्य काही आमचे सहकारी असतील, आम्ही समजून गेलो, आम्ही थांबलो. प्रत्येकाला भावना असतात, मन असतं, त्यांनी मोकळं केलं, आम्ही ते स्वीकारलं आणि आम्ही थांबलो. बोललो मंत्रिपदासाठी तुझं कुटुंब उद्ध्वस्त होण्यापेक्षा तुझं कुटुंब वाचू दे, भरतशेठ नाही मंत्री झाला तरी चालेल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.